चांगल्या मनाने, निस्वार्थी भावनेने काम केले तर त्याला निसर्गाची सुद्धा साथ मिळते. निळवंडेचे पाणी देणार हा शब्द जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी जनतेला दिला होता आणि तो पूर्ण करून दाखवला. आता पाण्याची चिंता करू नका. उपलब्ध पाण्यावरती ऊस लागवड करा. ऊस लागवडीसाठी सर्वतोपरी मदत विखे पाटील कारखान्याच्या माध्यमातून केली जाईल. हसून आणि आश्वासने देऊन जनतेची कामे होत नाहीत, त्यासाठी प्रत्यक्षात कामे करावी लागते, असे प्रतिपादन विखे पाटील कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. गणेश परिसरातील खडकेवाके येथील निळवंडे पाण्याने भरलेल्या पाझर तलावाचे जलपूजन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रावसाहेब लावरे हे होते. यावेळी सरपंच सचिन मुरादे, दीपक गायकवाड, जलसंपदा विभागाचे कैलास ठाकरे, महेश गायकवाड आदींसह विविध संस्थेचे पदाधिकारी, केलवड, आडगाव येथील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर विखे पाटील म्हणाले की निळवंडेचे पाणी हे शेवटच्या शेतकऱ्यांना देणे ही आपली जबाबदारी आहे आणि ती आपण पूर्ण करणार. गणेश परिसर कायमच विखे पाटील यांच्या पाठीशी उभा राहिला आहे. निवडणुकीच्या काळात राज्यातले आणि केंद्रातले काही लोक या ठिकाणी एकत्र आले, पण जनतेने कायमच विखे पाटील यांच्यावर विश्वास ठेवला. त्यांनी भाषणे सोडून आणि वैयक्तिक टीका सोडून काहीच केले नाही. श्री गणेश कारखान्याच्या माध्यमातून राजकारण करू नका, अजून बराच हिशोब मला पूर्ण करायचा आहे, असे सांगत गणेश कारखाना सुरू करण्यासाठी जवळपास 100 कोटी खर्च केले, तो कारखाना व्यवस्थित चालवला, त्याचा वापर हा राजकारणासाठी करू नका, असा सल्ला डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिलाय.
घरकुल मंजूर झालंय त्यांच्या वाळूला आज मोफत वाळू देण्याचा कार्यक्रम आपण येणाऱ्या कालावधी घेणार आहोत. काही टेन्शन करायचं नाही, निवांत जगा, आनंदात जगा, भांडणं करू नका. आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये या भागाचा विकास करायचा आहे, मतदारसंघाचा विकास करायचा आहे आणि रोजगाराचा प्रश्न थोडा क्लिष्ट आहे, पण मला असं वाटतं की या शेतीमध्ये किंबहुना हे पाणी आल्यामुळं अनेक लोक शेती व्यवसायाकडे वळाल्यानंतर तो थोडासा कमी झाल्यावर सुशिक्षित लोकांचा रोजगाराचा प्रश्न आपण या MIDC माध्यमातून, शिर्डीमध्ये येणाऱ्या प्रकल्पांच्या माध्यमातून आपण सोडवणार आहोत. तर मला विश्वास आहे की आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, निश्चिंत राहा, प्रार्थना करा, कारण की हा पाऊस फक्त आपल्या परिसरात आहे, धरणावर अजिबात नाही. धरणावर जर पाऊस पडला आणि जो कदाचित 15 ऑगस्ट पर्यंत धरण भरतात असं म्हणतात, ओव्हरफ्लो सुरू झालं की परत चालू.
आता काय वारंवार जलपूजनाला बोलू नका, आता आपण ऊस तोडीचे कार्यक्रम घेऊ. आता आपल्याला हुरडापाट्या करायला परवानग्या मिळाल्यात, आता हुरडापाट्या करू बीडला, पण आता तशी परिस्थिती आपली निर्माण झालेली आहे. कांद्याच्या बाबतीत ओपन लिलाव आपण आपल्या या राहता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येणाऱ्या 3 महिन्यामध्ये सुरू करणार आहोत. ओपन लिलाव केल्यामुळे 10 कोटी रुपयाचं कर्ज घेऊन बाजार समितीचं विस्तारीकरण झाल्यावर मी प्रत्येक उद्घाटनाला सगळ्या सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना मी निमंत्रण देणार आहे की तुम्ही येऊन पहा की कशा पद्धतीची अत्याधुनिक बाजार समिती आपण निर्माण करणार आहोत, कशा प्रकारे आपण या बाजार समितीच्या माध्यमातून खुला कांद्याच्या लिलावाच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगला भाव मिळेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहोत. आणि जे ऊसाचं रोपाचं केंद्र जे या गणेश परिसरामध्ये निळवंड्याच्या पट्ट्यातल्या लोकांसाठी त्याची उभारणी आपण खडकेवाकेच्या प्लांटमध्ये 5 एकरावर पॉली हाऊस टाकून त्या ठिकाणी रोपवाटिका आपण उभी करणार. तुम्हाला लांब जायची गरज नाही, खडकेवाकेला पोचा, नोंदवा, रोपं घेऊन जा, लावा आणि फक्त आमच्याकडे पाठवा, तेवढं करा. लोकल कलाकार आहेत, लावतील एकीकडे आणि देतील दुसरीकडे, तशी गडबड करू नका बाबांनो. हा, जो कोणी देईल त्याला द्या. माझं असं म्हणणं नाही की असंच करा आणि तसंच करा. शेवटी काही लोकांना बिचाऱ्यांना निर्बंध आहे, तुमच्या गावामध्ये असतील काही काही आदेश निघतात, ते आदेश बिचाऱ्यांना पाळावं लागतात. पण हे प्रयोग सगळ्यांची इच्छा पूर्ण होऊन गेली. मला वाईट एका गोष्टीचं वाटलं आणि ते मी आवर्जून सांगेल, आणि ते मी बोलणारा माणूस असल्या कारणाने बोलतो की जरी प्रत्येक व्यक्तीला असं वाटत असेल की अन्याय फक्त काही ठराविक लोकांवर होत होता, आमच्यावर हा किती मोठा अन्याय होता की ज्या गणेश कारखान्याला बंद पडल्यानंतर आम्ही जीवनदान दिलं. 7 वर्ष प्रवरा कारखान्याने 100 कोटीचा तोटा सहन करून तो चालवला, तिथल्या कामगारांचे परिवार चालवले, तेच कामगार किंबहुना त्यापैकी काही कामगार त्याच व्यक्तीच्या विधानसभेला विरोधात पैसे वाटतात. यापेक्षा काय दुर्दैव असलं पाहिजे आमचं. म्हणजे आम्ही किती सहनशील आहोत याचं फक्त मला तुम्हाला उदाहरण द्यायचं होतं. संचालकाला वाटू द्या, त्यांचं ते कामच होतं. व्हिडिओ पण निघाले की संचालक मंडळ त्या ठिकाणी गणेश कारखान्याच्या विधानसभेमध्ये सर्रास राहत्यामध्ये पैसे वाटत होतं काँग्रेससाठी. त्यांच्या जोडीला कामगार ज्यांचे माझ्याबरोबर राहिले, ज्यांचा प्रपंच मी चालवला, तरी सुद्धा माझ्या कोणाबद्दलही घृणा नाही, पण खंत वाटावी नाही किंवा मनात वेदनाच होऊ नये इतका मी दगड माणूस नाही. वेदना आहेत पण ठीक आहे, तो त्यांचा निर्णय होता. परमेश्वर न्याय देतो.
आणि हे परमेश्वर आणि साईबाबांनी हा न्याय दिला की काही फरक पडत नाही, तुम्ही पूर्ण जरी विरोधात असले तरी या मतदारसंघाची गोरगरीब जनता साहेबांबरोबरच आहे. विरोधात जाऊन देखील, तुम्ही पैसे आमच्या विरोधात वाटून देखील 70,000चं मताधिक्य आम्ही पोचू शकलो, कारण की या मतदारसंघाची गोरगरीब जनता, लाडक्या बहिणी, शेतकरी, युवक हे सगळे आमच्या बरोबर होते. आणि म्हणून तुम्हाला पण विनंती आहे की कारखाना म्हणून कारखाना तुम्ही बिनधास्त चालवा, पण त्याचा वापर राजकीय म्हणून करू नका. तुम्हाला जनतेने, सभासदांनी कौल दिलाय, तुम्ही त्याचा वापर करत सक्षम पद्धतीने चालवा. आमचा अडथळा काहीच नाही आणि आम्ही परत तुमच्या भानगडीत पडणार पण नाही. आम्हाला आमचा चालू आहे व्यवस्थित. आज आपण 7,000चं 12,000 करणार, त्याच्या पुढच्या 2 वर्षामध्ये 17,000चं करणार. या उत्तर महाराष्ट्रात
मंत्री विखे पाटील यांच्या माध्यमातून जलसंपदा विभागाचे काम लोकाभिमुख ठरत आहे. शिर्डी मतदारसंघ हा भयमुक्त आणि गुन्हेगारमुक्त करणे हाच आपला ध्यास आहे. मंत्री विखे पाटील यांनी जिरायत भागासाठी सुरू केलेल्या साईगंगा योजनेचे नूतनीकरण करून ही योजना जलसंपदा विभागाच्या माध्यमातून पूर्ण क्षमतेने सुरू होणार असल्याची ग्वाही दिली. VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, राहाता.